वाल्मिक अण्णा कराड, तुम्हाला कळकळीची विनंती आहे की तुम्ही सरेंडर व्हा, स्वतःहून तुम्ही जेलमध्ये जाऊन बसा, कारण तुम्ही सुरक्षित राहू शकता. मी सगळ्यांच्या भल्याचंच सांगत आलेलो आहे. हा माझा व्हिडिओ, इतरही व्हिडिओज आहेत, ते पूर्णपणे बघा आणि तुम्ही ठरवा काय करायचं ते. एकोणीसशे नव्वद ते ब्याण्णव या काळामध्ये मी परळीला I T I केला, तेव्हापासून मी तुम्हाला ओळखतो. गोपीनाथ मुंडे यांच्या मुली पंकजा मुंडे, प्रीतम मुंडे यांना शाळेत सोडवण्याची जबाबदारी ही तुमच्याकडे होती. अशी बरीच माहिती मी तुम्हाला सांगू शकतो, पण ते ती ही वेळ नाहीये. गोपीनाथ मुंडे काय आहेत म्हणजे होते, धनंजय मुंडे काय आहेत, पंकजा मुंडे काय आहेत, प्रीतम मुंडे काय आहेत, हे तुम्हाला चांगलं समजलेलं आहे. यूज अँड थ्रो, वापरा आणि फेकून द्या, ही अतिशय कुटील अशी राजनीती ते वापरत आलेले आहेत. फोडा आणि झोडा हे सुद्धा ते करत आलेले आहेत. ब्रिटिशांची ही राजनीती ते चालवत आहेत. R S S, B J P. प्रत्येकाला मोठं व्हावं असं वाटतं, तुम्हालाही मोठं व्हावं असं वाटलं असेल. लोकनेता आहेत, मोठे नेते आहेत, वंजारी समाजाचे आहेत, तुम्ही वंजारी समाजाचे आहात, त्यामुळे वाटणं साहजिक आहे. परंतु गोपीनाथ मुंडे यांना पश्चाताप सुद्धा करायला वेळ धनंजय मुंडे, पंकजा मुंडे, प्रीतम मुंडे, दिनकर जोशी, बाबा जोशी यांनी वेळ दिलेला नाही. त्यांच्या मृत्यूमागे ते आहेत हेही तुम्हाला माहीत आहे. किती कार्यकर्ते यांनी वापरले आणि संपवले. आपण फक्त परळी बीड जिल्ह्याचं बोलतो. आपण महाराष्ट्रातील शेकडो वंजारी समाजाचे कार्यकर्ते हे या पाच जणांनी मारलेले आहेत. का? कारण जो अधिक जवळ जाईल, तुम्ही कसे आहात, हे पाच जण कसे आहात हे तुम्हाला कळतं. मग ते सगळंच कळू लागलं, तुमचं महत्व वाढू लागलं. सध्या म्हणजे प्रति धनंजय मुंडे तुम्ही वाटतात मतदारसंघात, कशासाठी? दहशत बसवण्यासाठी, बोगस गुन्हे दाखल करण्यासाठी.